जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील शेगाव शहर येथे आज महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांची प्रचार रॅली निघाली. या प्रचार रॅलीमध्ये महिलांचा, शेतकऱ्यांचा, युवक युवतींचा मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळाला. काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार स्वातीताई वाकेकर यांनी नागरिकांच्या व महिलांच्या समस्या जाणून घेतल्या आणि निवडून आल्यानंतर त्या समस्या पूर्ण करण्याचे आश्वासन जनतेला दिले. या प्रचार रॅली दरम्यान डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्यासोबत काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वरदादा पाटील, किरण बाप्पू देशमुख, राष्ट्रवादीचे नेते संजय पौरकर व शेगाव शहरातील महाविकास आघाडीच्या महिला नेत्या ह्या सहभागी झाल्या होत्या. डॉक्टर स्वातीताई वाकेकर ह्या माध्यमाशी संवाद साधताना काय म्हणाल्या ते ऐका.
शेगावपासून प्रचार रॅली निघाली, त्याच्यामध्ये तुम्हाला कसा शेगाववासियांचा प्रतिसाद मिळाला?
बघा, आज आम्ही संतनगरी शेगाव येथे प्रचाराची रॅली सुरुवात केली. खरं तर प्रचाराची जी आघाडी आहे ती सातत्यानं जळगाव मतदारसंघातील प्रत्येक गावामध्येच आम्हाला मिळते आहे. जो जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक गावामध्ये, जनसामान्यामध्ये, शेतकरी असेल किंवा आमचा युवक असेल, या प्रत्येक वर्गातून मिळत आहे. तो कुठेतरी या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. मतदारसंघाचा जो विकास रखडलेला आहे तो विकास करण्यासाठी एक आश्वासक म्हणून चेहरा म्हणून माझ्याकडे जनतेचा जो प्रतिसाद मिळतो आहे तो मला निश्चितच भविष्यात त्यांच्यासाठी काम करण्याची एक ऊर्जा देणार आहे.
तुमच्या प्रचार रॅलीमध्ये महायुतीच्या सर्व महिला लाडक्या बहिणी होत्या, तर तुम्ही तिकडच्या लाडक्या बहिणी इकडे खेचून आणल्या, काय वाटतं तुम्हाला?
बघा, महिला शक्ती ही फार सजग आहे आणि खऱ्या अर्थानं आपला कोण विकास करू शकते हे त्यांना माहिती आहे. 5 वर्षात ज्यांनी कधी पुसलं नाही ते आता शेवटच्या टप्प्यामध्ये या बहिणींना आमिष दाखवून कुठेतरी हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की मीच लाडका भाऊ आहे. पण ह्या सर्व आमच्या बहिणी ज्या आहेत त्या या मातृतीर्थ जिल्ह्यातल्या त्या शक्तिवान आहेत. त्यांना माहिती आहे की या मतदारसंघाचा विकास कोण करू शकतो आणि म्हणून महाविकास आघाडीच्या पाठीशी आमच्या सर्व महिला शक्ती हे ताकदीनं शेगावला उभ्या आहेत, हे तुम्ही सर्वांनी आजच्या रॅलीमध्ये पाहिलं.
त्याच्या माध्यमातून तुम्ही जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील लोकांना काय आवाहन करणार?
मी जळगाव जामोद मतदारसंघातील लोकांना आव्हान करेल की खऱ्या अर्थानं एक जे मत आहे ते आपलं संविधानासाठी, लोकशाहीच्या संवर्धनासाठी आणि या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं हुकुमशाहीचं आणि भ्रष्टाचाराचं राजकारण आहे ते मोडीत काढून सर्वसामान्यांच्या हिताचं, शेतकऱ्यांच्या हिताचं शासन आणण्यासाठी आपण सर्व मला साथ द्या. तुमच्या हक्काची बहीण तुमच्या सोबत सदैव राहील.
महाविकास आघाडीच्या अनुषंगाने आज आपण विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती.
अतिशय चांगली परिस्थिती जळगाव विधानसभा मतदारसंघात असून ह्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी जागरूक झालेल्या आहेत आणि स्वतःची ताकद काय आहे ही सर्व या समस्त मतदारसंघातील महिलांना समजलेली आहे आणि ती ताकद कणखरपणाने निवडणुकीत यश संपादन करण्यासाठी कारणीभूत ठरेल आणि जास्तीत जास्त मतांनी डॉक्टर स्वातीताई वाकेकर ह्या विजयी होतील ही आशा आहे.